मैत्रिणींनो, मी राज्यातल्या मोठ्या नेत्यांसोबत काम केलंय, पण तुम्हाला मी आज त्यांचा आणि देवाभाऊचा फरक सांगणार आहे. फरक गोष्ट छोटीशी आहे पण कार्यकर्त्यांसाठी महत्वाची आहे. मला आठवतं की ज्या वेळेला आपण विरोधी पक्षात होतो त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सतत सतत देवाभाऊचा अपमान करायचे, कमरे खालचे वार करायचे, वाटेल ते बोलायचे, खोटे नाटे आरोप करायचे. एक दिवस मी ठरवलं की मी जाणार. मी कुठे जाणार? मी जाणार मातोश्रीवर आणि जाब विचारणार उद्धव ठाकरेंना, का खोटे नाटे आरोप तुम्ही आमच्या देवाभाऊवर करताय? मला माहित नाही, कुठून तरी देवाभाऊंना कळलं. ते म्हणले या जरा. मी गेले. कुठे चालल्या उद्या? म्हटलं देवाभाऊ मी चालले मातोश्रीवर. कशाला चालल्या? म्हटलं जाब विचारायला चालले मुख्यमंत्र्यांना. मुख्यमंत्री राहतात ना तिकडे, त्यांच्या घरी जाऊन जाब विचारते. मैत्रिणींनो, फार मोठी गोष्ट आहे बरं. काय म्हणले मला? मला म्हणले चित्राताई तुमचा राग कोणावर आहे? मी म्हटलं मुख्यमंत्र्यांवर. अहो मग त्यांच्या घरी का जाताय? मुख्यमंत्री एकटे नाही राहत तिथे, त्यांचा परिवार राहतो आणि त्यांच्या परिवाराला आपल्याला त्रास नाही द्यायचा. अरे कुठला नेता बोलेल असं? ते म्हणले तुम्हाला जाब विचारायचा ना, मंत्रालयात जा आणि विचारा, पण कुणाच्या परिवारावरती तिकडे जाऊन त्यांना त्रास देणं हे आपलं काम नाही. अशा विचारांचा आपला देवाभाऊ आहे मैत्रिणींनो. आणि म्हणून मी नेहमी सांगते, अरे आमच्या देवाभाऊवर टीका करणं सोपं आहे, एकदा देवाभाऊ होऊन दाखवा, मग आम्ही तुम्हाला सांगू. अरे काय नाही सहन केलं, काय नाही सहन केलं. त्याच्या जातीवर तुम्ही बोललात, त्याच्या शरीरावर तुम्ही बोललात, तुम्ही आमच्या देवाभाऊच्या परिवारावर बोललात, कुठेच सोडलं नाही. पण देवाभाऊनी आपला संयम त्या ठिकाणी अजिबात सोडला नाही. ते महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करत राहिले. हे आपले देवाभाऊ आहेत. देवाभाऊ, महिला मोर्चाचं अध्यक्षपद तुम्ही मला दिलं, त्यावेळेला आपण विरोधी पक्षात होतो आणि त्यावेळेला बावनकुळे साहेब आमचे प्रदेश अध्यक्ष होते. प्रत्येक वेळेला त्वेषाने त्यांनी सांगितलं, चित्राताई एक्कावन्न टक्क्याची लढाई लढायची आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या दगाबाज लोकांना त्यांची जागा दाखवून द्यायची आहे. देवाभाऊ एक दिवस पण असा गेला नाही. मीच नाही हो, या माझ्या समोर बसलेल्या राज्यातल्या सगळ्या रणरागिणी राज्य सरकारवर तुटून पडत होत्या, तुटून पडत होत्या. विचार केला नाही केसेस होतील, हो का नाही ग? तुमच्यासाठी बोलतीये. केसेस होतील विचार केला नाही, अटक होईल विचार केला नाही, फक्त आमच्या भाजपासाठी आणि देवाभाऊसाठी लढायचं एवढंच आमच्या डोक्यामध्ये होतं. मध्यंतरी राजकीय घडामोडी झाल्या आणि देवाभाऊ आपण परत सत्तेत आलो. आम्हाला किती आनंद झाला, किती आनंद झाला, आशा पल्लवित झाल्या, परत आमचा देवाभाऊ मुख्यमंत्री होईल. पण भारतीय जनता पार्टी शिस्तीचा पक्ष आहे. समर्थपणे मुख्यमंत्री पद भूषवलेला आपला देवाभाऊ, कुठेही कमी नसलेला आपला देवाभाऊ, पक्षाने सांगितलं आणि मुख्यमंत्री पदासाठी सक्षम असणारा देवाभाऊ उपमुख्यमंत्री झाला. हा त्याग आहे, हे समर्पण आहे आणि फक्त भाषणात नाही, करून दाखवलं. देवाभाऊ, आमच्या सीट मागे पुढे झाल्या ना तर आम्हाला झोप लागत नाही. काय ग, खरं का नाही? आम्हाला आज दुसऱ्या सीटवरून तिसऱ्या सीटवर गेलं मेघाताई तर आपल्याला मेघनाताई झोप लागत नाही. पण हा बघा, हाडा मासाचा कसा परमेश्वराने बनवलाय. उपमुख्यमंत्री पण झाले आणि ते उपमुख्यमंत्री पद सुद्धा वाटून दिलं. असे आपले. आता बोलू पुढे, पुढे बोलू. मग झाली लोकसभेची निवडणूक. प्रत्येकीने काम केलं, जीव तोडून काम केलं, पण खोटं बोला, रेटून बोला हे आम्हाला करता आलं नाही देवाभाऊ.